सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी इयत्ता चौथीमधील पाठ पाचवा मला शिकायचंय या पाठावरील आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला या स्वाध्यायामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर या स्वाध्यायामध्ये आपणास अनेक प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न आहे, पहा या ठिकाणी प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर यामध्ये आपणास एका वाक्यामध्येच उत्तर लिहायचे आहे आणि हे उत्तर लिहित असताना ते एकच वाक्य असावे, म्हणजे एका वाक्यात, परंतु ते उत्तर लिहिताना पूर्ण वाक्यात लिहिणे गरजेचे आहे. तर पहिला प्रश्न आहे, स्नेहा का रडत होती? तर स्नेहाला पाचवीत शिकायला जायचे होते म्हणून स्नेहा रडत होती. तिचे वडील तिला पाचवीमध्ये पाठवत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आपण यामध्ये स्नेहा का रडत होती, तर स्नेहाला पाचवीत शिकायला जायचे होते म्हणून स्नेहा रडत होती. तर पुढील प्रश्न आहे, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? तर सरपंचांनी बबलीला पाचवीच्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. याचे पूर्ण वाक्यात आपण उत्तर लिहायचे आहे. तर ई प्रश्न आहे, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? तर मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी स्नेहाला पाचवीत पाठवावे असे सांगण्यासाठी गेले. तर चला ई प्रश्न पाहूयात, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? तर स्नेहाला अतिशय आनंद हा स्नेहाला वडील पाचवीत शाळेत घालवणार म्हणून स्नेहाला अतिशय आनंद झाला. स्नेहाच्या वडिलांनी पाचवीत घालायचे स्नेहाला कबूल केले, त्यामुळे स्नेहाला अतिशय आनंद झाला. आता पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नांची उत्तरे आपण 3 ते 4 वाक्यात लिहायची आहेत. तर ही उत्तरे लिहिताना 3 ते 4 वाक्ये असावीत. तर यातील पहिला प्रश्न आहे, स्नेहाची आई चिंतेत का पडली? तर याचे उत्तर आहे, स्नेहाची आई शेतातून आल्यावर स्नेहा एका कोपऱ्यात रडत बसली होती. रडून तिचे डोळे सुजले होते म्हणून स्नेहाची आई चिंतेत पडली होती. आपण या पद्धतीने उत्तर लिहू शकता किंवा यामध्ये थोड्याफार प्रमाणात आपण बदलही करू शकता. तर चला दुसरा प्रश्न पाहूयात. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? तर मुख्याध्यापक सखारामला तुमची लेक हुशार आहे, तिने शिष्यवृत्तीची परीक्षा दिली आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक पोटतिडकीने सखारामला सांगत होते. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? तर सरपंच म्हणाले, तुझी मुलगी माझ्या मुलगी एवढीच आहे. मी तिला पाचवी इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एसटीने जाईल, असे सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणत होते. तर चला पुढील प्रश्न पाहूया. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? तर सखारामने शेवटी स्नेहाला शाळेत पाठवणार, दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करेन, पण स्नेहाला शिकवणारच, हा सखारामने निर्णय घेतला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारले आहे? तर प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहाचा वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तर या ठिकाणी शब्दसमूह म्हणजेच वाक्प्रचार दिलेले आहेत आणि या वाक्यप्रचारांचा आपण अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. तर यातील पहिला आहे चिंतेत पडणे. चिंतेत पडणे म्हणजे काळजीत पडणे. याचा वाक्यात उपयोग करायचा म्हणले तर राजू शाळेतून 5 वाजता घरी आला नाही म्हणून आई चिंतेत पडली. या ठिकाणी वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करताना जसा वाक्यप्रचार आहे तोच वाक्यात यावा. तर चला पुढील वाक्यप्रचार आहे आ, तो म्हणजे गहिवरून येणे. गहिवरून येणे म्हणजे मनातून गलबलून येणे किंवा मन दाटून येणे, हा त्याचा अर्थ आहे. तर याचा वाक्यात उपयोग म्हणजे राम फौजी खूप दिवसांनी बॉर्डरवरून घरी आल्यावर आईला गहिवरून आले. तर चला यातील तिसरा वाक्यप्रचार पाहू, तो म्हणजे डोळे पाणावणे. डोळे पाणावणे म्हणजे डोळ्यात अश्रू दाटणे. तर याचा वाक्यात उपयोग आहे रामचा अपघातात मोडलेला पाय पाहून आईचे डोळे पाणावले. तर चला पुढील वाक्यप्रचार पाहू. अचंबा वाटणे. अचंबा वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे. तर याचा जर आपण वाक्यात उपयोग करायचा झालं तर श्यामला 90% पडलेले मार्क पाहून सर्वच मुलांना अचंबा वाटला.
तर चला पुढील वाक्यप्रचार पाहू. पोटतिडकीने बोलणे म्हणजेच मनापासून काळजीने बोलणे. तर याचा आपण वाक्यात उपयोग करूया. शिक्षक मुलांना पोटतिडकीने बोलून गणित शिकवतात. तर या वाक्यात जो आपण उपयोग करत आहोत तो वाक्यात उपयोग आपण इतर उदाहरणेही घ्यायचे आहेत, म्हणजे वेगळ्या पद्धतीने यांचे वाक्यात उपयोग करायचे आहेत. तर रक्ताचे पाणी करणे. रक्ताचे पाणी करणे म्हणजे अतिशय कष्ट करणे. शेतकरी रक्ताचे पाणी करून शेती करतात. तर अशा पद्धतीने आपण वाक्यप्रचार व त्यांचे वाक्यात उपयोग पाहिलेले आहेत. तुम्ही यामध्ये अधिक भर करून वेगळ्या पद्धतीची वाक्ये ही आपण या ठिकाणी लिहू शकता. आपण त्यांचे अर्थही सांगितले आहेत. तर चला यातीलच पुढील प्रश्न पाहूयात. या पुढील प्रश्नामध्ये काय आहे तर तो चौथा प्रश्न आहे आणि या चौथ्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय वाटते ते लिहा. तुम्हाला म्हणजे विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना काय वाटते, ही घटना जर आपणासमोर आली तर तुम्हाला काय वाटेल हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या मताने लिहायचे आहे. आपण उदाहरणादाखल यामध्ये काही सांगत आहोत, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याचे उत्तर हे वेगवेगळे असणार आहे. खूप पुस्तके पाहून, तुम्हाला जर खूप पुस्तके पाहण्याचा म्हणजे ग्रंथालयात गेला किंवा इतर ठिकाणी तुम्हाला जर खूप पुस्तके दिसली तर तुम्हाला काय वाटेल? तर खूप पुस्तके दिसल्यानंतर मला ती वाचावीशी वाटतील. आपण एका वाक्यात लिहिलेले आहे, परंतु येथे काही सांगितलं नाही किती वाक्यात लिहायचं, त्यामुळे तुम्ही यामध्ये उत्तर वाढवूही शकता. तर खूप पुस्तके पाहून मला ती वाचावीशी वाटतात. आपण यामध्ये भर घालून खूप पुस्तके पाहिल्यानंतर यातील गोष्टीचे पुस्तक कोणते आहे ते मी शोधेन. म्हणजे असे वेगळ्या पद्धतीनेही तुम्ही त्याची उत्तरे लिहू शकता. तर यातील आ प्रश्न आहे त्यामध्ये बाजारात फिरताना. बाजारात फिरताना तुम्हाला काय वाटेल? तर बाजारात फिरताना गाड्यावर जाऊन खाऊ खावासा वाटेल. मी जर बाजारात फिरायला गेलो तर अगोदर खाऊ खायला जाईन असे मला वाटेल. तर तिसरा प्रश्न आहे आजारी व्यक्तीला पाहून. एखादा आजारी व्यक्ती आहे त्याला जर पाहिलं तर तुम्हाला काय वाटेल? तर आपण जर त्याला सलाईन लावलेली किंवा इंजेक्शन दिलेली हे जर गोष्टी बघितल्या तर आपल्याला वाटेल या व्यक्तीला किती त्रास होत असेल.
अशा पद्धतीने तुम्हाला काय वाटेल ते तुम्ही त्या ठिकाणी लिहायचे आहे, तेही तुमच्या कल्पनेने. पुढील आहे, झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर. झोपेत असताना जर कोणी हाका मारल्या तर जागे होऊन कशासाठी हाक मारली हे विचारेन. तर चला पुढील पाचवा प्रश्न आहे. या पाचव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्ये तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहा. म्हणजे या ठिकाणी खानदेशातील लोक ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने येथे वाक्य देण्यात आलेली आहेत. म्हणजे ही पाठातील वाक्य आहेत, परंतु या ठिकाणी आपण तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने हे वाक्य बोलले जातात किंवा याचे ट्रान्सलेशन आपण आपल्या भाषेमध्ये करायचे आहे. म्हणजे ही वाक्य तुमच्या भागामध्ये कशी बोलली जातात हे तुम्ही लिहायचे आहे. यामध्येही माझ्या लिखाणात आणि तुमच्या लिखाणामध्ये फरक येऊ शकतो. तुमच्या भागामध्ये येथे कशा पद्धतीने बोलले जाते ते आपण या ठिकाणी लिहायचे आहे. ओ my, माले पुढे शिकानशे. तर याचे अनुवाद किंवा भाषांतर येईल, ए आई, मला पुढे शिकायचे आहे. आ आहे, स्नेहा तुले चौथी लोंग शिकाड, आते आणखीन पुढे शिकिसन काय करशील तू? तर याचे भाषांतर होणार आहे, स्नेहा तुला चौथीपर्यंत शिकवलं, आता आणखीन पुढे शिकून काय करशील तू? अशा पद्धतीने याचे भाषांतर होईल. तर पुढील ई आकडा आहे, यामध्ये अरे सखा तुनी पोरगी एवढीच मानी बबली तिनाच वर्गामधीन. तर याचे भाषांतर होणार आहे, अरे सखा तुझी पोरगी एवढीच माझी बबली तिच्याच वर्गामधील. अशा पद्धतीने भाषांतर होईल. तर पुढील भाषांतर होईल, पहा, मग पोरगीना बाबतीमाच असा भेद कसले? तर याचे भाषांतर होईल, मग पोरगीबाबतच असा भेद कसा? हे त्याचे भाषांतर होईल. आणि शेवट आहे यामध्ये, यातील उ आकडा आहे, यामध्ये अपुरलं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रक्तानं पाणी करसू, पण मनी अंडरले शिकाडसू.
तर याचे भाषांतर होईल, अपुरे शिक्षण नको, दिवस रात्र कष्ट करतो, रक्ताचे पाणी करेन, पण माझ्या मुलीला शिकवेन. हे याचे भाषांतर होईल. आपण स्क्रीनवर सर्व भाषांतरे पाहू शकता. तुमच्या भागामध्ये याचे भाषांतर कशा पद्धतीने होईल ते तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहायचे आहे. तसेच खालच्या बाजूला काही उपक्रम दिलेले आहेत. हे उपक्रम आपण आपल्या शाळेत राबवायचे आहेत किंवा हे उपक्रम आपण करायचे आहेत. तर या उपक्रमामध्ये 3 उपक्रम दिलेले आहे. तर यामध्ये तुमच्या परिसरात सण समारंभाच्या दिवशी गायली जाणारी गाणी संग्रहित करा, म्हणजे सणादिवशी गायली जाणाऱ्या गाण्यांचा संग्रह करण्यास सांगितलेले आहे. त्याच पद्धतीने दुसरा व तिसराही उपक्रम आहे. यामध्येही आपण उपक्रमामध्ये आपण शाळेत राबवू शकता. तर आपण या धड्याचा सर्व स्वाध्याय या ठिकाणी पाहिला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीलाही वाव दिलेला आहे. आपण अनेक ठिकाणी आपली कल्पनाशक्ती वापरू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.